पायाभूत सुविधा घेण्यासाठी बाजार समित्याला शासनाकडून कुठलाच निधी मिळाला जात नाही. आमदार फंड घेता येत नाही किंवा कुठल्या जिल्हा नियोजन कमिटीतून कुठला फंड घेता येत नाही. तर बाजार समिती
धन्यवाद. चला उठा तुम्ही, नाहीतर मी चालल्या जाईल, मला कॅबिनेट आहे. धन्यवाद, thank you.
अहो बाजार.
मला कॅबिनेटला जायचं आहे, कॅबिनेटला. माझा मी
एक मिनिट, एक मिनिट, हॅलो, एक मिनिट,
एक लक्षात घ्या.
एक मिनिट.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.